कौतुकास्पद. वडिलानंतर आईने कुटुंबाचा गाडा हाकला. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर लेकीचा एम पी एस सीमध्ये डंका. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील निलिमा बाळकृष्ण नानकर या विद्यार्थिनीने maharashtra लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या दुय्यम निबंधक या परीक्षेत यश मिळवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही क्लास न लावता रात्रंदिवस अभ्यास करून तिने वर्ग दोनचे सरकारी पद प्राप्त केलेलं आहे. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीला तोंड देऊन या विद्यार्थिनीने यश मिळवून सर्वांसमोर आदर्श ठेवलेला आहे. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार पतीचं निधन झाल्यानंतर संपूर्ण नानकर कुटुंब उघड्यावर पडलं होतं. अखेर मीनाक्षी नानकर यांनी आपल्या तिन्ही लेकींना घेऊन थेट कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथील माहेर गाठलं. कर सल्लागार असलेल्या राजेंद्र काशीनाथ वरखेडे यांनी आपल्या बहिणीला आणि तिन्ही भाचींना मोठा आधार दिला. मात्र आपण कुणावरही अवलंबून राहायचं नाही असा चंग मीनाक्षी नानकर यांनी बांधला. परिणामी शिवणकाम करून, स्वयंपाकाची कामं करून त्यांनी तिन्ही लेकींना शिक्षणासाठी उद्युक्त केलं. असंख्य अडचणी आल्या, पण नानकर कुटुंबियांनी हार मानली नाही. मोठी कन्या शुभांगी हिने एम कॉमचं शिक्षण घेतानाच अकाउंटंट म्हणून नोकरी पत्कारली. त्याचवेळी तिने maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी एम एस सी बीची परीक्षा दिली. त्यात तिला यश आलं. आज ती मुंबईत महावितरणमध्ये कार्यरत आहे. द्वितीय कन्या हेमांगी हिने सुद्धा एम कॉमचं शिक्षण घेतलं. तिनेही अकाउंटंट म्हणून नोकरी करून कुटुंबाला हातभार लावला. त्यानंतर ती सेट उत्तीर्ण झाली. आज ती पुण्यामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. या दोन्ही लेकींचं लग्न करण्यापासून सर्वच प्रकारची जबाबदारी मीनाक्षी यांनी पार पाडली. तर धाकली कन्या निलिमा हिने एम कॉमचं शिक्षण घेतल्यानंतर एम पी एस सीचा ध्यास घेतला. गेल्या तीन वर्षापासून तिने एम पी एस सीच्या विविध परीक्षा दिलेल्या आहेत. आज दुय्यम निबंधक पदाचा निकाल जाहीर झाला आणि त्यात ती उत्तीर्ण झाली आहे. निलिमा ही एम कॉमचं शिक्षण घेत होते. त्याचवेळी अकाउंटंट विषय शिकवणारे प्राध्यापक रवींद्र जाधव यांनी निलिमा हिला एम पी एस सीच्या परीक्षा देण्याचा सल्ला दिला होता. तो सल्ला निलिमाने अत्यंत गांभीर्याने घेतला आणि त्याविषयी तिला काहीही माहिती नव्हतं. अखेर तिने विविध पुस्तकांचं वाचन सुरू केलं. त्यासाठी अभ्यासिका गाठली.
विवाहित भगिनी शुभांगी आणि हेमांगी या दोघींनीही निलिमाच्या अभ्यासाचा खर्च उचलण्याचा निर्णय घेतला. अखेर निलिमाने पुण्यातील हडपसर गाठलं. एम पी एस सीचे कुठलेही क्लास न लावता हडपसरच्या महात्मा फुले अभ्यासिकेत सकाळी सात ते रात्री अकरा या वेळेत प्रचंड अभ्यास केला. आणखी एका वाचनालयात ती रात्रभर अभ्यास करायची आणि याद्वारेच तिने एम पी एस सीच्या विविध परीक्षा दिल्या. यातील एका परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला, मात्र अन्य परीक्षांमध्येही उत्तम निकालाची अपेक्षा तिला आहे. दरम्यान निलिमाच्या या यशाबद्दल तिच्यावर सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे आणि यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही निलिमा हेच खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.